नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवगणेश ऑनलाईन यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. MHT CET PCM PCBचे फॉर्म सुरू झालेले आहे. तर तो फॉर्म आपण स्टेप बाय स्टेप कसा भरता येईल त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही तुमचा फॉर्म घरबसल्या भरू शकता. तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल, PC असेल तर त्याच्यावरती तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित भरू शकता. स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहू शकाल. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण सर्वात आधी डिजिलॉकर अकाउंटवरून अपार ID काढून घ्यायचा आहे. तर तो कसा काढायचा याचा व्हिडिओ पण आम्ही यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे. त्याच्यानंतर बघा, रजिस्टर here new user येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. तुमचा पासवर्ड आणि ईमेल ID येथे टाकल्यानंतर बघा, येथे फॉर एक्झाम्पल मी माझा ईमेल ID टाकलेला आहे. ईमेल ID टाकल्यानंतर खाली आपल्याला एक पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्डमध्ये एक कॅपिटल लेटर आलं पाहिजे, एक स्मॉल लेटर आलं पाहिजे. त्याच्यानंतर मिनिमम 8 कॅरेक्टरचा तुमचा पासवर्ड पाहिजे, एक अप्पर केस लेटर, एक लोअर केस लेटर, नंतर एक नंबर आला पाहिजे, एक स्पेशल कॅरेक्टर आलं पाहिजे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. फॉर एक्झाम्पल pass@1234, तर P capital A double S small @1234, अशा प्रकारे तुम्ही पासवर्ड जो तुम्हाला आवश्यक असेल, जो तुम्हाला पाहिजे असेल तो पासवर्ड तुम्ही इथे एंटर करू शकता. त्याच्यानंतर बघा, इथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे तुम्हाला ॲज पर आधार कार्ड. आधार कार्डवरती जसं तुमचं नावाचं स्पेलिंग असेल ॲज it is तुम्हाला जसे तसं नाव इथे तुम्हाला एंटर करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जे आधार कार्डवरती जन्मतारीख असेल ते जन्मतारीख इथे तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये एंटर करायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर रजिस्टर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारे ईमेल व्हेरिफिकेशनचा मेसेज येईल तुम्हाला. हा तुम्हाला तुमच्या ईमेल अकाउंटवरती जायचा आहे जीमेलमध्ये आणि तेथे तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्या मेलवरती तुम्हाला एक व्हेरिफिकेशन लिंक आलेली असेल तर ते व्हेरिफिकेशन लिंक अशा प्रकारे बघा, तुम्हाला अशा प्रकारे एक व्हेरीफाय ईमेल नावाचं MHT CETचं ऑप्शन येईल. एक मेल आलेला असेल, त्याच्यामध्ये एक ऑप्शन असेल बघा इथं व्हेरीफाय ईमेल हे जे दिलेलं आहे येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ईमेल या लिंकवरती तुम्ही येथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. तिथे तुम्हाला प्रोसीड टू डिजिलॉकर करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आता येथे अपार ID तुमचा व्हेरीफाय करायचा आहे. प्रोसीड टू डिजिलॉकर केल्यानंतर येथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. तुमच्या आधार रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP send केला जाईल, तो OTP तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. OTP enter केल्यानंतर त्याला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला लॉग इन करायचं आहे. बघा, आता येथे आपण OTP टाकलेला आहे. OTP टाकून झाल्यानंतर तुम्हाला जो तुमचा अपार ID काढताना तुम्ही जो 6 डिजिट सेक्युरिटी पिन टाकलेला आहे तो पिन तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. जर तुम्हाला अपार ID काढण्यासंबंधी, डिजिलॉकर संबंधी काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या शिवगणेश ऑनलाईन या यूट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे की ABC ID, अपार ID कशा प्रकारे काढता येईल, तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचा अपार ID पहिलेच काढू शकता. हा फॉर्म भरायच्या आधीच तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला इश्यूड डॉक्युमेंट्समध्ये ऑल अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुमचा एक प्रोसीड होईल. प्रोसीड झाल्यानंतर बघा, इथे तुमचा डॉक्युमेंट शेअर सक्सेसफुली असा तुम्हाला एक मेसेज येईल. मेसेज आल्यानंतर बघा, अशा प्रकारे तुमची माहिती ॲटोमॅटिक येऊन जाईल. इथे तुम्हाला name as per Aadhaar auto fetch होऊन जाईल. नंतर date of birth, Aadhaar ID, येथे तुम्ही तुमचं जो अपार ID आहे हा डाउनलोड करून घेऊ शकता, त्याला पाहू शकता. तर हा अपार ID download करून घेतल्यानंतर त्यातील जो अपार ID आहे तो अपार ID आपल्याला आता येथे सेव्ह करून ठेवायची आहे, त्याची PDF file, जेणेकरून आपल्याला भविष्यात कामात पडेल. एक्झामच्या वेळेस तुम्हाला सोबत न्यावं लागेल. नंतर जो अपार ID आहे त्या प्रिंटआउटवरचा तो तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. यानंतर बघा, तुम्हाला इथे तुमचा पर्सनल मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो तुमच्या आधार कार्डला रजिस्टर आहे तो नंबर तुम्ही शक्यतो येथे टाका. तुमचा मोबाईल नंबर हा शेवटपर्यंत सुरू असला पाहिजे, ॲडमिशन प्रोसेसपर्यंत असाच मोबाईल नंबर तिथे टाकायचा आहे. नंतर बघा, तुम्हाला तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरती जसं नावाचं स्पेलिंग असेल सेम नावाचं स्पेलिंग तुम्हाला येथे एंटर करायचं आहे. तुमचं नाव पूर्ण टाकायचं आहे इथं. नंतर वडिलांचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे फादर्स नेमच्या जागी, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, येथे आईचं नाव तुम्हाला एंटर करायचं आहे. आईचं नाव टाकल्यानंतर बघा, जेंडर तुम्हाला निवडायचं आहे, तुमचं जे मेल फिमेल वगैरे जे असेल ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर इथं रिलिजनमध्ये तुम्हाला हिंदू, मुस्लिम, शीख जे तुमचं रिलिजन आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला रुरल, अर्बन, तुम्ही शहरी विभागात राहता की ग्रामीण विभागात राहता ते निवडायचं आहे. त्यानंतर मदर टंगमध्ये तुम्हाला इथे तुमची जे मदर टंग लँग्वेज आहे ते तिथं निवडायची आहे. नंतर नॅशनॅलिटीमध्ये इंडियन ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर बघा, तुम्हाला तुमचं फॅमिली ॲन्युअल इन्कम ची रेंज तुम्हाला इथं निवडायची आहे की 50,000 आहे की 50,000 ते 1 लाख आहे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला मॅरिटल स्टेटस निवडायचा आहे, मॅरिड आहे की अनमॅरिड आहे. जर मॅरिड असाल तर इथं स्पाऊस नेममध्ये तुमच्या पती पत्नीचं नाव टाकायचं आहे आणि अनमॅरिड असाल तर काहीच टाकायची जरूरत नाही. त्यानंतर बघा, इथं परमनंट ॲड्रेस आहे. परमनंट ॲड्रेसमध्ये तुम्हाला इथे 3 ते 4 लाईन दिलेल्या आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. आधार कार्डनुसार तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला स्टेट निवडायचा आहे, जिल्हा निवडायचा आहे, नंतर तालुका निवडून शेवटी गाव निवडायचं आहे. तर या लिस्टमधून आपल्याला निवडून घ्यायचं आहे.
जे तुमचा ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसनुसार तुम्हाला व्यवस्थित इथं पिनकोड वगैरे व्यवस्थित माहिती टाकायची आहे. नंतर STD code माहिती असेल तर STD code टाकायचा, कंपल्सरी नाही आहे. नंतर तुम्हाला अल्टरनेट मोबाईल नंबर टाकायचा आहे, अल्टरनेट मोबाईल नंबर कंपल्सरी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, तुमचा परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस जर सेम असेल तर तुम्हाला सेम ॲज या ऑप्शनवरती क्लिक करून तो ॲड्रेस पुन्हा टाकायची गरज नाही, तो ॲटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर are you domicile in the state of Maharashtra, तर इथे तुम्हाला येस करायचं आहे. नंतर मायनॉरिटी स्टेटसमध्ये इथे तुम्हाला यस नो, जे तुमचं मायनॉरिटी डिटेल्स असेल ते तुम्हाला येस करायचं आहे, नो करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, इथं डिसेबिलिटीमध्ये तुम्ही जर हँडिकॅप असाल तर यस करायचं आहे. नंतर कोणत्या प्रकारची डिसेबिलिटी आहे तुम्हाला, म्हणजे कोणत्या प्रकारचा हँडिकॅप आहे, तर तिथं तुम्हाला वेगवेगळे प्रकार आहे. समजा एखादा पायाने वगैरे लोकोमोटर डिसेबिलिटी असेल, हँडिकॅप असेल, तर तुम्हाला लोकोमोटर डिसेबिलिटी ऑप्शन घ्यायचा आहे. त्याची सब टाईप घ्यायचा आहे तुम्हाला, तर ते इथं लिस्ट दिलेली आहे. याच्या संबंधित जर तुम्हाला काही अडचण असेल, एखादा ऑप्शन समजत नसेल तर कमेंट करा किंवा व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे. ठीक आहे, कॉल शक्यतो करायचाच नाही आहे, मेसेज करायचा आहे. नंतर तुमचं डिसेबिलिटी पर्सेंटेज किती पर्सेंट आहे, तर 40%च्या कमी आहे की 40%च्या वरती आहे, ते दोन ऑप्शन आहे तिथं तुम्हाला ते निवडायचं आहे. नंतर डिसेबिलिटी परमनंट नेचर आहे की टेम्पररी नेचर आहे ते निवडायचं आहे. नंतर तुमचा जो UDID card number आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेट नंबर, तो तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. जर हँडिकॅप नसाल तर येथे are you person with डिसेबिलिटीमध्ये no option घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला पुढे दोन ऑप्शन आहे. एक दहावीची माहिती भरायचं, तर तुम्हाला SSC म्हणजे दहावीची माहिती येथे भरायचं आहे. पासिंग इयर निवडायचं आहे तुम्हाला, कोणत्या वर्षी तुम्ही पासआउट झालेले आहे दहावी, त्याचं वर्ष तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्याचं पासिंग वर्ष निवडल्यानंतर तुम्हाला इथे दहावीचे टक्के टाकायचे आहे, म्हणजे दहावीचे तुम्हाला पर्सेंटेज टाकायचे आहे ॲज it is जसे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती आहे तसे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचं कोणत्या बोर्डातून तुम्ही दहावी पास झालेले आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डातून झालेले आहे की CBSE बोर्डातून झालेले आहे, त्या बोर्डाचं नाव तुम्हाला निवडायचं आहे. नंतर तुमचं दहावीचं ज्या शाळेमधून दहावी झालेली आहे त्या शाळेचा राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर तुम्ही जर बारावीमध्ये यावर्षी जर बारावीमध्ये पास आहात, ॲपियर आहात, म्हणजे तुम्ही बारावी शिकत आहे यावर्षी, तर तुम्हाला इथं यस ऑप्शन घ्यायचा आहे. जर तुम्ही रिपीटर आहात, जर अगोदर बारावी पास झालेले आहात तर नो ऑप्शन घ्यायचा आहे आणि येथे तुमचं बारावीचं पासिंग वर्ष तुम्हाला येथे भरायचं आहे. जर रिपीटर विद्यार्थ्यांसाठी आपल्याला इथे जर मागच्या वर्षी जर तुमची बारावी झालेली असेल तर 2025 टाकावं लागेल. त्यानंतर स्टेट बोर्ड वगैरे निवडून तुम्हाला पर्सेंटेज, नंतर कितीपैकी किती मार्क्स मिळालेले आहे बारावीमध्ये त्याचे मार्क्स टाकायचे आहे, ऑब्टेन मार्क्स, टोटल मार्क्स, अशा प्रकारे तुम्हाला मार्क्स टाकायचे आहे. पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जातात. जर तुम्ही ॲपियर आहात म्हणजे फर्स्ट टाईम आता CET देऊन राहिले, याच वर्षी बारावीमध्ये शिकून राहिले तुम्ही, ठीक आहे, तर तुम्हाला इथे येस करायचं आहे आणि सेव्ह चेंजेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
आता बघा, सेव्ह चेंजेस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला CETसाठी अप्लाय करायचं आहे. तर CETसाठी अप्लाय करण्यासाठी आपल्याला cet registration register now या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे बघा, UGमध्ये आपल्याला MHT CET 2026 हे ऑप्शन आहे. PGमध्ये आपल्याला MBA, HMCT वेगवेगळे ऑप्शन आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारची CET जर याच्यातील भरायची असेल तर त्या ऑप्शनवरती आपल्याला तिथं क्लिक करावं लागेल. ठीक आहे, आपल्याला एकच रजिस्ट्रेशन आहे सर्व CETसाठी. रजिस्ट्रेशन आता कंप्लीट झालेलं आहे, तर आपल्याला आता अप्लाय करायचं आहे. तर अप्लाय करण्यासाठी आपल्याला MHT CET 2026 या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, अशा प्रकारे एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन केल्या जाईल सर्वप्रथम. तर तुम्ही जो नंबर रजिस्ट्रेशन करताना टाकलेला आहे त्या नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन ब्राउचर डाउनलोड करून घ्यायचा आहे, ते काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे, त्याच्यातील नियम आणि अटी हे वाचून घ्यायचे आहे. तर याच्यासाठी काही नियम आणि अटी अशा आहे की तुम्ही 12वी परीक्षा उत्तीर्ण झालेले पाहिजे किंवा यावर्षी तुम्ही 12वी सायन्समध्ये असले पाहिजे. नंतर याच्यामध्ये व्यवस्थित माहिती दिलेली आहे, पूर्ण सविस्तर वाचून घ्यायची आहे की तुम्हाला caste certificate, non creamy layer, caste validity काय काय डॉक्युमेंट लागणार आहे. तर येथे महत्त्वाचं असं लक्षात घ्या की याच्यामध्ये अर्ज शुल्क खालीलप्रमाणे दिलेले आहे. PCM किंवा PCB या गटासाठी जर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर एका ग्रुपसाठी तुम्हाला 1300 रुपये फी लागेल आणि दोन्ही ग्रुप जर तुम्हाला भरायचे असतील तर 2600 रुपये हे चलन आहे. ऑनलाईन पेमेंट तुम्हाला भरायचं आहे. एका ग्रुपसाठी 1300 रुपये, दोन्ही ग्रुपसाठी 2600 रुपये. आणि जर मागासवर्गीय म्हणजे कास्ट कॅटेगरीमध्ये जर असणारा विद्यार्थी SC, ST, OBC, VJNT, NTA, NTB, NTC, NTD, SBC, SEBC, EWS, PWD म्हणजे हँडिकॅप अशा विद्यार्थ्यांना PCM किंवा PCB यापैकी कोणत्याही एका ग्रुपसाठी 1000 रुपये ना दोन्ही ग्रुप जर तुम्ही भरले, समजा PCM आणि PCB जर दोन्ही ग्रुप भरले तर तुम्हाला 2000 रुपये पेमेंट ऑनलाईन भरावं लागेल. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचं फी स्ट्रक्चरचं क्लिअर झालेलं आहे. तुम्हाला जर दोन ग्रुप भरायचे असतील तुम्ही दोन भरू शकता, जर एक भरायचा असेल तर एक पण भरू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर सेकंड अटेम्प्ट पण भरायचा आहे, आताच दोन्ही अटेम्प्ट आपण देऊ शकतो, फर्स्ट अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्ट. जर तुम्ही दोन अटेम्प्ट जर सिलेक्ट केले आणि दोन्ही ग्रुप जर सिलेक्ट केले तर तुम्हाला 4000 रुपये फी भरावी लागेल. म्हणजे एका ग्रुपची 1000 रुपये, दोन्ही ग्रुपची 2000 रुपये आणि दोन अटेम्प्ट द्यायचे आहे म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट आणि सेकंड अटेम्प्ट, तर तुम्हाला ते फी डबल होऊन जाईल. तर ते तुम्हाला फी स्ट्रक्चरमध्ये शेवटी फी ज्यावेळेस तुम्ही पेमेंट भरसाल त्यावेळेस ॲटोमॅटिक तिथं फी येऊन जाते. ठीक आहे, तुम्हाला फॉर्म भरताना आता ग्रुप वगैरे कसे निवडायचे, काय निवडायचे ते सविस्तर माहिती मी दिलेली आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा.
आणि एक वेळ आमच्या शिवगणेश ऑनलाईन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. आता बघा, येथे आणखी काही महत्त्वाची माहिती दिलेली आहे की उमेदवारांनी अर्ज क्रमांक, पासवर्ड किंवा OTP कोणालाही सांगू नये, हे सिक्युरिटी रिझनमुळे तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो पासपोर्ट फोटो आहे व्हाईट बॅकग्राऊंडचा व्यवस्थित उच्च दर्जाचा तुम्हाला अपलोड करायचा आहे. सही पण व्यवस्थित क्लिअर अपलोड करायची आहे. शक्यतो मोबाईलवरती फॉर्म भरायचाच नाही, तुमच्याकडे जर लॅपटॉप असेल, कॉम्प्युटर असेल, स्कॅनर असेल तरच तुम्ही हा फॉर्म घरबसल्या भरू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, येथे अप्लाय केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज दिसेल, ज्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं तर रजिस्ट्रेशन करताना आपण जे माहिती टाकलेली आहे ते माहिती ॲटोमॅटिक इथे येऊन जाईल. हे तुम्हाला फिलअप करायची गरज नाही, याच्यामध्ये आपल्याला एडिट पण करता येत नाही. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला सेकंड प्रोसेस आहे तुमची ॲड्रेस डिटेलची. ह्या ॲड्रेस डिटेल्स पण तुम्हाला ॲटोमॅटिक येऊन जाईल. ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन केलं फर्स्ट रजिस्ट्रेशनमध्ये त्यावेळेस जो ॲड्रेस आपण तो टाकला इथं ॲटोमॅटिक येऊन जाईल आपल्या CETच्या फॉर्ममध्ये. नंतर डिसेबिलिटी इन्फॉर्मेशन आपण तिथं जर यस केलेलं असलं तर इथं यस येते, तिथं जर नो केलेलं असलं तर इथं नो येते. ठीक आहे. याच्यानंतर पुढील ऑप्शन आहे तुमचं domicile, are you domicile of Maharashtra, yes करायचं आहे. नंतर पुढे तुम्हाला कास्ट कॅटेगरी निवडायची आहे तुमची, ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तिथं कास्ट कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. नंतर तुमची सबकास्ट कोणती आहे, कॅटेगरीमध्ये येणारी कास्ट कोणती आहे तुमची ते तुम्हाला इथून निवडायची आहे. इथं लिस्ट दिलेली आहे. समजा फॉर एक्झाम्पल OBC कॅटेगरीत येत असाल आणि तुमची कुणबी कास्ट आहे तर तुम्हाला कॅटेगरीमध्ये OBC आणि सबकास्टमध्ये येथे तुम्हाला कुणबी निवडायची आहे. जे तुमची कास्ट असेल ते तुम्ही निवडायची आहे. नंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, असेल तर यस अवेलेबल करायचं आहे, नसेल तर not applied करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे काढायला टाकलेलं असेल तुम्ही तर अप्लाइड बट not received या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाइड बट not received या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते पावतीची माहिती मागेल. जर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढायला टाकलेलं असेल तर त्याची माहिती तुम्हाला इथे टाकायची आहे. अवेलेबल क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा इथे नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा कास्ट व्हॅलिडिटीचा ऑप्शन आहे. जर तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल तर अवेलेबल, नसेल तर not applied, आणि जर तुम्ही काढायला टाकलेली असेल, तुमच्याकडे पावती असेल तर अप्लाइड बट not received या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा फॉर एक्झाम्पल अप्लाय केलेला आहे पण आलेलं नाही आहे, सध्या पावती आहे, तर तुम्हाला इथं कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केल्याचा अर्जाचा क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुमचं कास्ट सर्टिफिकेट कोणत्या अधिकाऱ्यामार्फत काढलेलं आहे, म्हणजे सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेटनं काढलेलं आहे की सब डिव्हिजनल ऑफिसरनं काढलेलं आहे, ते तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती दिलेलं असते, तर ते तुम्हाला इथे निवडायचं आहे.
त्यानंतर बघा, कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे तर त्या जिल्ह्याचं नाव तुम्हाला येथे निवडायचं आहे. नाव निवडल्यानंतर कास्ट सर्टिफिकेटवरती तुमचं असणारं नावाचं स्पेलिंग, पूर्ण नाव तुमचं इथे तुम्हाला एंटर करायचं आहे, ॲज it is जसं कास्ट सर्टिफिकेटवरती आहे तसंच. त्यानंतर बघा, तुम्हाला जे तुमच्या कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेटची, म्हणजे तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जिथं अप्लाय केलेलं आहे ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तर तुम्हाला तेथे ते निवडायचं आहे त्या जिल्ह्याचं नाव. नंतर कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट काढायला टाकल्याची जे पावती आहे त्याच्यावरती जे तारीख असते की कोण्या तारखेला तुम्ही अप्लाय केलेलं आहे, तर ते तारीख तुम्हाला येथे निवडायची आहे. याच्यानंतर इथे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटवर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. हे नाव निवडल्यानंतर बघा, तुम्हाला नाव टाकल्यानंतर नॉन क्रिमिनलचं स्टेटस विचारते, तर तुमच्याकडे जर नॉन क्रिमिनल अवेलेबल असेल तर तुम्हाला अवेलेबल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर काढायला टाकलेलं असेल तर अप्लाइड बट not received या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि जर नसेल तर नो not applicable या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंपल्सरी नाही आहे, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटच कंपल्सरी आहे फक्त फॉर्म भरण्यासाठी. जर हे नसेल तर तुम्ही काढायला टाकून द्या किंवा नंतर तुम्हाला ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस पण देऊ शकता. आता सध्या तुम्ही पावतीवरती पण फॉर्म भरू शकता. ठीक आहे, जर पावती पण तुमच्याकडे नसेल तर व्हॅलिडिटीची जी आणि नॉन क्रिमिनलची, तर not applicable सध्या क्लिक करून तुम्ही नंतर ते सबमिट करू शकता ॲडमिशन प्रोसेसच्या वेळेस. ठीक आहे, तरी तुम्ही कॅटेगरीमध्येच पकडल्या जासाल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. नंतर मायनॉरिटी इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला नो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे जर तुम्ही मायनॉरिटीमध्ये येत नसाल तर. त्याच्यानंतर बघा, पुढील स्टेप आहे तुमची क्वालिफिकेशन डिटेल्स भरायची, ज्याच्यामध्ये तुम्हाला 10वीची माहिती ॲज it is automatic येऊन जाईल याच्यामध्ये, जशी तुम्ही प्रोफाईलमध्ये भरलेली होती फर्स्ट रजिस्ट्रेशन करताना. नंतर 12वीची माहिती तुम्हाला येथे भरायची आहे की तुम्ही ॲपियर आहात, यस करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची स्ट्रीम निवडायची आहे, म्हणजे शाखा निवडायची आहे, कोणती ब्रँच तुम्ही घेतलेली आहे, सायन्स आहे की MCVC आहे, तर तुम्हाला सायन्स येथे घ्यायची आहे आणि सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर बघा, पुढील स्टेप आहे आपली, जे मेन स्टेप आहे, लक्षपूर्वक काळजीपूर्वक इथे लक्ष द्यायचं आहे, एक्झाम सेंटर सिलेक्शन आणि ग्रुप सिलेक्शन. तर आपल्याला सर्वात आधी ग्रुप सिलेक्ट करायचा आहे की तुम्हाला कोणत्या ग्रुपची एक्झाम द्यायची आहे, PCM द्यायची आहे, PCB द्यायची आहे की दोन्ही ग्रुपची द्यायची आहे, म्हणजे PCMB ग्रुपची द्यायची आहे. ठीक आहे, जर तुम्हाला फक्त PCMची द्यायची असेल तर फक्त PCMवरती क्लिक करायचं आहे. फक्त PCB द्यायची आहे, फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी, तर फक्त PCB या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला जर चारही विषयाची द्यायची असेल म्हणजे PCM group आणि PCB group, तर तुम्हाला PCM and PCB या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर येथे अटेम्प्ट निवडायचे आहे तुम्हाला की फक्त फर्स्ट अटेम्प्ट द्यायचा आहे की दोन्ही अटेम्प्ट द्यायचे आहे, ते तुम्हाला इथेच ऑप्शन निवडायचं आहे. तुम्हाला फक्त एकच अटेम्प्ट द्यायचा आहे की दोन्ही अटेम्प्ट द्यायचे आहे. जर एकच द्यायचा असेल तर फर्स्ट अटेम्प्ट, दोन्ही द्यायचे असतील तर बोथ अटेम्प्टवर क्लिक करायचं आहे. जर फर्स्ट अटेम्प्ट एकच निवडला तर फी जसं तुम्हाला सांगितले तेवढीच लागेल आणि बोथ अटेम्प्ट जर निवडला तर फी त्याची डबल होऊन जाईल. ठीक आहे. जर समजा कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी एका ग्रुपसाठी 1000 रुपये फी असेल आणि त्यांनी दोन अटेम्प्ट निवडले, बोथ अटेम्प्ट निवडले तर फी 2000 रुपये होऊन जाईल. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित निवडायचं आहे. तुम्हाला किती अटेम्प्ट द्यायचे आहे ते आताच इथेच निवडायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर बघा, आपल्याला इथं पेपर मीडियम इंग्लिश घ्यायचं आहे सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी. नंतर आपल्याला एक्झाम सेंटर निवडायचे आहे. सर्वात आधी तुम्हाला राज्य निवडायचं आहे, महाराष्ट्र. राज्य निवडल्यानंतर बघा, तुम्हाला इथे 4 जिल्ह्यांचे ठिकाणं निवडायचं आहे एक्झाम सेंटरमध्ये, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे आवश्यक सेंटर आहे, जे तुम्हाला पाहिजे ते सेंटर तुम्हाला इथे निवडायचे आहे. प्रेफरन्स नंबर सेंटर निवडल्यानंतर इथे हे ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे की मॉक टेस्टची, तर हे तुम्हाला इथे काहीच करायचं काम नाही. तुम्हाला इथे काहीच कोणत्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं नाही आहे. डायरेक्ट सेव्ह अँड प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला पुढील स्टेपवरती डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. याच्यामध्ये डॉक्युमेंटमध्ये अपलोड नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे बघा, सर्वात आधी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. व्हाईट बॅकग्राऊंडचा क्लिअर फोटो, ज्याच्यामध्ये फेसचा जास्तीत जास्त फेस डिटेक्ट होईल अशा प्रकारे तुम्हाला व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर इथे खाली सिग्नेचर अपलोड करायची आहे. साईज आणि डायमेन्शन साईडला दिलेलं आहे, त्याच्यानुसार तुम्ही त्या इन्स्ट्रक्शननुसार व्यवस्थित साईज करून घ्यायचे आहे पेंटमध्ये, फोटोशॉपमध्ये. त्याच्यानुसार तुम्हाला अशा प्रकारे क्रॉप करायचा आहे आणि क्रॉप अँड अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. फोटो आणि सिग्नेचर अशा प्रकारे अपलोड करायची आहे. नंतर फोटो आयडेंटिटीमध्ये जे तुमच्याकडे अवेलेबल असेल, ज्याच्यावरती तुमच्या नावाचं स्पेलिंग, फोटो वगैरे सर्व व्यवस्थित असेल तर आधार कार्ड हे ऑप्शन तुम्हाला घ्यायचं आहे आणि डॉक्युमेंट ते इथं JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये 2 MBच्या साईजपर्यंत तुम्हाला अपलोड करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण जो ॲप्लिकेशन फॉर्म भरला हा ॲप्लिकेशन फॉर्म एकदा प्रिव्ह्यू करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे पूर्ण डिटेल्स बारकाईने, कारण याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करता येत नाही. इथं आपण कोणत्याही प्रकारची फॉर्ममध्ये दुरुस्ती करू शकतो, याच्या समोरच्या स्टेपमध्ये गेल्यावर आपल्याला कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रिंट प्रिव्ह्यू करून घ्यायचा आहे. एक वेळ याची प्रिंट डाउनलोड करून घ्यायची आहे, ते व्यवस्थित बारकाईने काळजीपूर्वक वाचायची आहे. त्याच्यामध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते तुम्ही आता सॉर्ट आउट करून घ्या. बघा, नेक्स्ट ऑप्शन आहे तुमचं पेमेंटचं, तर तुम्हाला इथे यस करायचं आहे.
आता पेमेंट बघा, आपण जे पेमेंट निवडलेलं आहे तर ते दोन ग्रुपचं निवडलेलं आहे आणि बोथ अटेम्प्टसाठी निवडलेलं आहे, त्याच्यामुळे ते 4000 रुपये फीस आलेली आहे. तर तुम्हाला हे फी भरायची आहे. जर तुम्हाला एकाच ग्रुपसाठी भरायचा असेल किंवा एकच अटेम्प्ट जर द्यायचा असेल तर तुम्ही पुन्हा बॅक येऊन इथून तुम्हाला जे बॅकचं ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती जाऊन तुम्ही ग्रुप पण चेंज करू शकता किंवा हे पण तुमचं अटेम्प्ट पण चेंज करू शकता. इथे बघा, तुम्हाला pay with UPI, debit card, credit card, net banking, wallet वेगवेगळे ऑप्शन आहे. आता मी येथे तुम्हाला बघा 2000 रुपये पेमेंट आलेलं आहे. तर ते 2000 रुपये पेमेंट याच्यासाठी आलेलं आहे की मी बॅक घेऊन तिथे फर्स्टच अटेम्प्ट सिलेक्ट केलेला आहे, त्याच्यामुळे इथं 2000 रुपये पेमेंट आलं दोन ग्रुपचं. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला QR code generate करायचा आहे, पे विथ UPI QR. या QR scan करून फोनपे, गुगल पे जे तुमच्याकडे अवेलेबल पेमेंटचं साधन असेल त्याच्यावरती तुम्हाला पेमेंट भरायचं आहे. पेमेंट भरल्यानंतर अशा प्रकारे तुमचा फायनल फॉर्म सबमिट होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे प्रिंटआउट येईल. हे प्रिंटआउट तुम्हाला काढून ठेवायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पूर्ण फॉर्म भरून दाखवलेला आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.